डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा,
राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा.
महात्मा ज्योतिराव फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
छत्रपती शाहू महाराजांचा.
पत्रकारांचे सर्व समाज बांधवांच्या वतीने अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो. आजची जी पत्रकार परिषद आपण भरवलेली आहे त्याची पार्श्वभूमी तुम्हाला मी मांडून देतो. एकोणतीस तारखेला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णकृती पुतळा प्रति प्रति प्रतिष्ठान एकात्मता चौकजवळ होणार आहे. त्या संदर्भात सर्व समाजामध्ये, सगळ्या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भीमरूपाचं मूर्तीचं जे प्रतिष्ठान होणार आहे त्या संदर्भातली सर्व माहिती सगळ्यांना झाली पाहिजे. आणि सत्तावीस तारखेला परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमेचं भव्य मिरवणूक होऊन मालेगाव शहरामध्ये नाचत गाजत वाजत सगळ्या जल्लोषाने सर्व समाजाने सर्व धर्मियांच्या लोकांनी या कार्यक्रमामध्ये या सोहळ्यामध्ये सगळ्यांनी अंतःकरणापासून सहभागी व्हावं. सगळं समाजाने हा सण हा उत्सव अतिशय मोठ्या मनाने थाटामाटाने साजरा करावा यासाठी ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. थोडक्यात मी दोन तीन मुद्दे सांगतो, बाकीचं माझ्या बाजूला बसलेले सगळं सिनियर ज्युनियर लोक सांग सांगणारच आहे. सगळ्या आपल्या समाजाच्या लोकांनी सगळ्या समाजाच्या लोकांनी बाबासाहेबांच्या कार्यक्रमासाठी शांततेने सगळ्या गावामध्ये शांततेने कसं आपला ही मिरवणूक येईल, पोलीस प्रशासनाला आपल्याला कशी मदत करता येईल, आदरणीय या जिल्ह्याचे पालकमंत्र्यांनी अतिशय मेहनतीने एवढा मोठा परिश्रमाने हे सगळं काही घडवून आणलेला हा सगळा मोठा उपक्रम, त्या त्या अनुषंगाने सगळ्या शांतीचं वातावरण कसं राहील, शांतता कशी प्रस्थापित करता येईल, आपणच सर्व लोक स्वयंसेवक होऊन सर्व जबाबदारी आपण सगळ्यांनी आपल्या खांद्यावर घेऊन सत्तावीस तारीख आणि एकोणतीस तारीख त्या दोन दिवशी आपल्याला आणि अठ्ठावीस तारीख या तीन दिवस आपल्याला सा सातत्याने डोळ्यात तेल घालून घालून परिश्रम करून मेहनत करून हा सगळा सण आपल्याला उत्सव साजरा करायचा आहे. सत्तावीस तारखेला मिरवणूक आहे. अठ्ठावीस तारखेला आमच्याकडे परमपूज्य भंतेजी पूर्ण महाराष्ट्रातून मालेगावमध्ये येणार आहेत. त्यांची सुद्धा भव्य मोटर रॅली, मोटरसायकल रॅली या सर्व समाज बांधवांच्या वतीने आम्ही सर्व लोक काढणार आहोत आणि त्यासाठी ही ही छोटेखानी पत्रकार परिषद घेतली. याच्या पुढची जी काही माहिती असेल आमचे आदरणीय जगताप साहेब, निकम साहेब आपल्या.
उपस्थित असलेले रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय सन्माननीय भारतभाऊ जगताप साहेब, त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हा अध्यक्ष सन्माननीय भारतभाऊ मजदे साहेब, त्याचप्रमाणे
रमेश
बहु बसपाचे प्रदेश सचिव सन्माननीय रमेशजी निकम साहेब, त्याचप्रमाणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे युवा तालुका अध्यक्ष शेजोळ साहेब आणि त्याचप्रमाणे रिपब्लिकन सेनेचे जिल्हा अध्यक्ष बिपिनजी पटाईत साहेब, त्याचप्रमाणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहर अध्यक्ष सन्माननीय विकासजी केदारे साहेब आणि त्याचप्रमाणे आमचे जिव्हाळ्याचे मित्र आणि सामाजिक कामामध्ये नेहमी अग्रेसर असणारे, नेहमी मदतीचा हात पुढे करणारे आमचे मित्र सन्माननीय अमोलजी मोरे साहेब आणि त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे आमचे मित्र सुनील पवार असतील, आकाश रोडे असतील, सुदेश वाघ असेल, शांताराम भाऊ सोनवणे असतील, डोडरे साहेब असतील आणि सर्व आमचे जिव्हाळ्याचे आणि आम्हाला आमच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे सर्व आमचे पदाधिकारी इथे उपस्थित आहे.
सुनील पवार सुनील पवार
आणि या संदर्भामध्ये उद्याच्या कार्यक्रमामध्ये आमचे आदरणीय जिल्हा अध्यक्ष सन्माननीय भारतभाऊ जगताप.
आणि मागे अत्यंत कमी वेळेमध्ये त्यांनी हे जे काही आम्हाला मी त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी इथे उपस्थिती दिली आहे, त्याबद्दल आमच्या सगळ्यांकडून मी त्यांचे आभार मानतो. आज सकाळीच एस पी साहेबांचा फोन होता. नाशिकवरून माननीय श्री विक्रमजी देशमाने पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण यांनी मालेगावचे एस पी अनिकेत भारती साहेब अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयामध्ये मीटिंग ठेवलेली होती आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांना बोलून त्यांनी तिथं शांतता कमिटीची मीटिंग घेतली. मीटिंग घेतल्यानंतर एस पी साहेबांच्या वरच्या कार्यालयामध्ये श्री विक्रमजी देशमाने पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण यांनी काही म्हणजे तिथे सर्व पुतळ्याची संपूर्णता माहिती घेतली आणि ट्रॅफिकचं नियोजन कसं असणार आहे, येणाऱ्या जाणाऱ्यांचं नियोजन कसं असणार आहे, दर्शन घेण्यासाठी रांगा कशा कराव्या लागणार आहेत, पुतळा कसा आणणार, कसा उभा करणार, रॅली कशी घेऊन जाणार, रॅलीला कुठे थांबवणार, मोसम पूल येथे स्टॉप घेऊ नये अशी त्यांनी विनंती केली, कारण मोसम पूल हा सर्कल असल्यामुळे त्या ठिकाणी वाहतुकीची वर्दळ खूप जास्त असते. आम्ही काही आमच्या सूचना त्यांना मांडल्या की त्या दिवशी जो रथाची जी दिशा असेल त्या दिशेने कुठल्याही प्रकारची ट्रॅफिक न करता तो वन वे मोकळा सोडावा आणि दुसऱ्या दिशेने ट्रॅफिक करावे, अवजड वाहनांना प्रवेश बंदी करण्यात यावी. त्यानंतर त्यावेळी जे श्री तकबीरजी सिंधू संधू सहाय्यक संधू सर आहेत, सहाय्यक पोलीस अधीक्षक शहर विभाग, यांनी आम्हाला त्या बद्दल उत्तरही दिलं की त्यांनी कशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी ट्रॅफिकचं त्या दिवशी या तीन दिवसांचं नियोजन केलेलं आहे की सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीसला शक्यतो शहरामध्ये अवजड वाहने ही प्रवेश करणारच नाही आणि ज्या ज्या ठिकाणी हे बॅरिकेटिंग्स बाहेरच्या दिशेने लावलेले आहेत ते सर्व बॅरिकेटिंग्सचे जे काही पोलीस आहेत त्यांना बारा बारा तासाची ड्युटी दिलेली आहे आणि त्या बारा बारा तासात ते चेंज होतील आणि ते कुठल्याही अवजड वाहन शहरात सोडणार नाही, जेणेकरून इथे अडथळा निर्माण होणार नाही. सत्तावीस तारखेला जी काही रॅली निघणार आहे ती माननीय मंत्री महोदय दादाजी भुसे साहेब यांना याची सगळी कल्पना दिलेली आहे आणि रॅलीमध्ये ते प्रमुख राहणारच आहेत. त्यावेळेस अनेक मान्यवर तिथे उपस्थित राहणार आहेत. युवा सेनेचे आविष्कारजी भुसे उभे उपस्थित राहणार आहेत. सर्व आंबेडकरी समाज हा सत्तावीस तारखेला राहणार आहे. दोन ट्रकमध्ये दोन वेगवेगळे पुतळे येत आहेत, ज्यामध्ये मूळ पुतळा जो आहे तो पॅकिंगच्या स्वरूपात येत आहे आणि दुसऱ्या एका ट्रकमध्ये प्रतिकृती येत आहे ज्याच्यावरून पुतळा बनवला गेलेला आहे आणि त्या प्रतिकृतीचीच आपण रॅली काढतो आहोत. कारण की प्रतिकृतीची रॅली काढण्याचा विषय असा आहे की मुख्य पुतळा आपण उघडा करू शकत नाही आणि त्याला कुठलाही धक्का लागू शकत नाही किंवा त्याला कुठलीही इजा होऊ नये म्हणून आपण तो तसाच झाकून ठेवलेला आहे. तर प्रतिकृतीची रॅली आपली जी आहे ती शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचं जे प्रवेशद्वार आहे गिरणापूरवरचं, त्या प्रवेशद्वारापासून आपल्या एकात्मता चौकापर्यंत ही रॅली उद्या सकाळी अकरा वाजता सुरू होणार आहे आणि तीन वाजता ती विसर्जित होणार आहे. तरी आम्ही पोलिसांना सकाळी दहा ते सायंकाळी पाच पर्यंत तिथे उपस्थित राहण्याची विनंती केलेली आहे आणि सर्व पोलीस अधीक्षक वगैरे हे आज सायंकाळी सात वाजता साडेसात वाजता आमच्यासोबत सगळ्यांसोबत सगळा रूट पण बघणार आहे. तदनंतर जो काही कार्यक्रम दिलेला आहे त्याच्यामध्ये भव्य अशी मिरवणूक आपण सत्तावीस तारखेची सकाळी काढली, मी तुम्हाला सांगितलं. दुपारी तीन वाजता ती मूर्ती तिथे आपण स्थानबद्ध करणार आहोत. त्यावेळी माननीय मंत्री महोदय साहेब दादाजी भुसे साहेब तिथं उपस्थितच राहणार आहेत. त्यानंतर एकोणतीस तारखेला जे सभामंडपाचं जे काही नियोजन करणार आहे, भोजनाची जी व्यवस्था करणार आहे त्याची सत्तावीस तारखेला सगळी माननीय मंत्री महोदय व समस्त जिल्हाध्यक्ष जे काही आता सध्या जे काही सगळे उपस्थित आहे यांच्यासोबत ती आपण व्यवस्थेची पाहणी करणार आहोत. अठ्ठावीस तारखेला पूज्य भंतेजी यांची आपण मालेगावमध्ये स्वागत करणार आहोत, त्यांची रॅली काढणार आहोत. त्यावेळेस युवा सेनेचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख आविष्कारजी भुसे हे सोबत राहतील आणि त्यावेळेस बाईक रॅलीचे नियोजन केलेले आहे.
अठ्ठावीस तारखेला सायंकाळी आठ वाजता विविध धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक संघटनेचे सोबत महत्त्वपूर्ण बैठक व दिशादर्शक आपण अशी नियोजनाची मीटिंग घेतलेली आहे. आणि अठ्ठावीस तारखेला नऊ वाजता स्वयंसेवकाच्या सोबतीने बैठक व दिशानिर्देश केलेले आहेत. एकोणतीस तारखेची माहिती जी आहे ती माननीय रमेशजी निकम हे आपल्यासमोर देतील. या सगळ्याची गोष्टीची बारकाईने अत्यंत प्रशासनही काळजी घेत आहे. तसे आदेश या त्यांना दिलेले आहेत आणि प्रशासनाने अतिशय जागरूकपणे, मी विशेषतः इथे जे नाशिकचे आपले माननीय श्री विक्रमजी देशपांडे साहेब पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण हे आहेत, यांचे मी विशेष आभार मानतो. आणि यावेळेस तिथे सूरजजी गुंजाळ साहेब पोलीस अधीक्षक कॅम्प विभाग आणि श्री राजेंद्रजी पाटील साहेब पोलीस निरीक्षक छावणी हेही उपस्थित होते आणि यांनी सर्वथा तिथे कार्यक्रमाला कुठल्याही प्रकारचा गालबोट लागू नये, पोलीस यंत्रणा किती असेल, किती लोकांचे नियोजन करायला पाहिजे, पंचवीस हजार, तीस हजार, चाळीस हजार किंवा त्या दिवशी ज्या दिवशी कार्यक्रम असेल त्यावेळेस किती लोक आपल्याकडे राहतील आणि आपण त्या पद्धतीने किती स्वयंसेवक आणि पोलिसांच्या हातात हात घालून कशा पद्धतीने आपण ही रॅली पार पाडू याची इत्थंभूत त्यांनी माहिती घेतलेली आहे. प्रशासनाने आपल्याला निर्देश देतानाच आम्ही त्यांना सांगितलं की हा उत्सव आहे अत्यंत, त्याच्यामुळे इथे गालबोट लागणारच नाही अशी आम्ही शंभर टक्के त्यांना शाश्वती दिलेली आहे. प्रशासन किती जरी म्हणत असेल की आम्ही कडक असू नरम असू, तर आम्ही त्यांना सांगितलं की हा आमच्या बापाचा उत्सव आहे, त्याच्यामुळे इथे सर्व आपल्या घरूनच फक्त येणार आहे. फक्त एकोणतीस तारखेचा विषय असा आहे की एकोणतीस तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण आहे, तिथून ती रॅली निघणार आणि आपल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जी अभ्यासिका आहे याचं लोकार्पण झाल्यानंतर सायंकाळी सहा वाजता पुतळ्याच्या लोकार्पणासाठी ती रॅली तिथून सर्व येणार. तर त्यामुळे तीन जागेचा मोठा मॉब त्या ठिकाणी जमा होणार आहे आणि ह्या मॉबचं आपण योग्य त्या पद्धतीने नियोजन करावं अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. पुढील मी पुढील माहिती देण्यासाठी मी विनंती करतो रमेशजी निकम यांना.
सर्व उपस्थित असलेले मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, सर्व पक्षाचे प्रमुख, आता माझ्या पूर्वी रिपब्लिकन पार्टीचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय भारतजी जगताप साहेब, वंचितचे माजी जिल्हा अध्यक्ष भारतजी मद्दे साहेब यांनी आपल्याला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो एकोणतीस आठ दोन हजार चोवीस रोजी जो पूर्णाकृती पुतळ्याचा लोकार्पण सोहळा हो घातलेला आहे त्याची बऱ्यापैकी माहिती आपल्याला दिलेली आहे. एकोणतीस तारखेला हा मुख्यतः कार्यक्रम आहे. एकोणतीस तारखेला करण्याचं कारण असं की त्या दिवशी बाबासाहेबांनी ड्राफ्टिंग कमिटीचं अध्यक्षपद भूषवलं होतं आणि त्यांना कायदेमंत्री म्हणून एकोणतीस ऑगस्टला त्यांची निवड करण्यात आली होती. त्याचं औचित्य साधून एकोणतीस आठ दोन हजार चोवीस रोजी त्यांचा अनेक वर्षापासून या मालेगावकरांची, समस्त मालेगावकरांची जी इच्छा होती की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सुंदर असं स्मारक या मालेगाव शहरामध्ये निर्माण व्हावं, ती इच्छा आदरणीय पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या विशेष प्रयत्नातून पूर्णत्वास नेत आहे आणि हा भव्य दिव्य सोहळा मालेगाव नगरीमध्ये येत्या एकोणतीस तारखेला पार पडत आहे. या सोहळ्याची सर्व बाजूने मोठी जय्यत तयारी झालेली आहे. गावाच्या मोठ्या प्रमाणात सुशोभीकरण देखील होत आहे. त्याचसोबत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याही पुतळ्याचं जे सुशोभीकरण झालेलं आहे त्याचे उद्घाटन त्या दिवशी होणार आहे. तसंच सावित्रीबाई फुले यांचं अभ्यासिका याचंही उद्घाटन त्या दिवशी होणार आहे. त्यासाठी फुले शाहू आंबेडकरचा जो महाराष्ट्र म्हणतो त्याचं खरं स्वरूप आपल्याला मालेगाव नगरीमध्ये दिनांक एकोणतीस तारखेला आम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याची सुरुवात सुरुवातीला जगताप साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांचं साधारणतः पाचच्या आसपास त्याचं उद्घाटन होईल. साडेपाचच्या आसपास सावित्रीबाई फुले यांच्या अभ्यासिकेचं उद्घाटन होईल आणि दोघं जयंतीचे प्रमुख म्हणजे शिवजयंती आणि महात्मा फुले जयंतीचे प्रमुख एकत्र येऊन त्याच मोठ्या रॅलीच्या स्वरूपात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं साधारणतः सहा वाजता त्याचा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. त्यासाठी पूज्य भंते प्राध्यापक खेमो धम्मो यांच्या अखिल भारतीय भिक्षू संघाचे जे प्रशिक्षक आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या आधिपत्याखाली पूजनीय भिक्षू संघ आपल्या मालेगाव नगरीमध्ये येत आहे. त्याच्यामध्ये भारतातील म्हणजे कानपूर, उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, औरंगाबाद असेल, भारतातील अनेक राज्यातून पूजनीय भंते आपल्या मालेगाव नगरीमध्ये त्या दिवशी येत आहेत आणि त्यांच्या आधिपत्याखाली साधारणतः दीड ते पाच वाजेच्या पर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या स्थापनेच्या वेळेस भिक्षू संघ तिथं उपस्थित राहील. तर त्यांचं स्वागत आदरणीय मंत्री महोदय करतील. तसेच मंत्री महोदयांचं देखील नागरी सत्कार करण्याचं त्या दिवशी सर्व बांधवांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. तो देखील कार्यक्रम सर्व बांधवांच्या वतीने जे सभा मंडप आहे त्या जागेवर तो पार पडणार आहे. त्यानंतर सायंकाळी सहा वाजता हा कार्यक्रम होईल. सहा वाजता लोकार्पण सोहळा झाल्यानंतर सहा वाजता लोकार्पण सोहळा झाल्यानंतर कॉलेज ग्राउंड पोलीस कवायत मैदान या ठिकाणी पूज्य भंत भंतेजी व जे मान्यवर त्या कार्यक्रमाला लागतील, विशेषतः पालकमंत्री दादाजी भुसे आणि काही विशिष्ट मान्यवर यांचं तिथं मनोगत व्यक्त केलं जाईल आणि उपस्थित जनतेकडून या कार्याचे जे विशेष शिल्पकार आहेत ज्यांनी खऱ्या अर्थाने त्यांच्या प्रयत्नातून हा एकोणतीस तारखेचा कार्यक्रम घडत आहेत असे पालकमंत्री दादाजी भुसे यांचे देखील जाहीर आभार व अभिनंदन मानण्यात येणार आहे. असा एक भव्य दिव्य कार्यक्रम आपल्या मालेगाव नगरीमध्ये पार पडत आहे. तरी मालेगाव नगरीतील तमाम जनतेला आम्ही आव्हान करतो की त्या दिवशी आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज व सावित्री माता फुले या तिघांचा त्रिवेणी विचारांचा संगम या मालेगाव नगरीमध्ये होत आहे. तरी आपण आपले सर्व जे कामं असतील ते बाजूला सारून आपल्या परिवारासह मोठ्या संख्येने या कार्यक्रमामध्ये सामील व्हावं आणि हा ऐतिहासिक कार्यक्रम आपल्या मालेगाव नगरीमध्ये ग-, घडून आणावा, जेणेकरून मालेगावमध्ये एकीचं आणि विचारांचा एक मोठा संदेश या महाराष्ट्राला आणि पर्यायाने देशाला आपल्याला पोहोचवता येईल. आणि या तिन्ही स्मारकामुळे मालेगावच्या सुंदरतेमध्ये अतिशय मोठी भर पडलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हे तिघ स्मारक मालेगावची एक नवीन ओळख तयार करतील असा आम्हाला पूर्णतः विश्वास आहे. धन्यवाद.
मालेगाव शहरामध्ये जी काही ही उत्कृष्ट अशी घटना घडते आहे, जी ऐतिहासिक असा क्षण आहे, याचे आपण सगळ्यांनी साक्षीदार व्हावं ही आम्ही या सर्वांच्या मार्फत विनंती करतो आहोत. आणि जे बनते मालेगावला आज आपल्याला का त्या दिवशी कार्यक्रमासाठी लाभतायत, हे सर्व समाजाला, सर्व देशाला उत्कृष्ट असा संदेश देणारे आहेत, शांतीचा संदेश देणारे आहेत. आणि त्यांच्या मार्फत परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची हस त्यांच्या हस्ते स्थापना होते, ही अतिशय गौरवशाली हे तो क्षण असेल. तर आम्ही यामार्फत विनंती करतो की सर्वांनी त्या क्षणाचा लाभ घ्यावा आणि ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हावे.
आणि आणि
पूर्ण कृती पुतळ्याच्या संदर्भात अनेक दिवसापासून हा प्रलंबित प्रश्न होता, पण माननीय नामदार दादाजी भुसे साहेबांच्या माध्यमातून आणि विशेष त्यांच्या प्रयत्नाने हा हे काम मार्गी लागले. त्यानिमित्ताने आम्ही रिपब्लिकन सेनेकडून उद्या दिनांक सत्तावीस आठ दोन हजार चोवीस रोजी दहा हजार पाणी बॉटल आणि एक हजार चिवड्याचे पाकिट आम्ही मोसम पूल येथे वाटणार आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा,
राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा.
महात्मा ज्योतिराव फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
छत्रपती शाहू महाराजांचा.
सर्व समाजाच्या बांधवांना विनंती आहे की एक विषय आपला राहून गेला होता, राकेश मोरे आणि अमोल मोरे या दोघं बांधवांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ज्यावेळेस पुतळा पूर्णकृती पुतळा या ठिकाणी येणार आहे त्यावेळेस दहा डीजे दहा डीजे घेऊन ते मिरवणूक करून वाजत गाजत तो पुतळा या ठिकाणी बसवण्यासाठी दहा डीजेंचा ते वापर करणार आहेत, आणणार आहे स्वतःच्या खर्चाने, स्वतःच्या पैशाने. त्यामुळे सगळ्या समाजा समाजाच्या वतीने, सर्व इथे जमलेल्या बांधवांच्या वतीने त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांचं त्यांचं हे मोठं योगदान आहे, ते योगदान कोणीच विसरणार नाही. एवढंच बोलतो, दोन शब्द संपवतो.